आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
महाराष्ट्र आणि गोव्यात मटक्याचा व्यवसाय करणारा मटकाबुकी रामदास भगत यांच्या अड्ड्यावर पोलिसांनी छापा घातला आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या पथकाने कारवाई करत पंचवीस जणांना अटक केली असून आठ लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मटका अड्ड्यावर छाप्यात एकाच वेळी एवढ्या जणांवर कारवाई होणे आणि इतक्या मोठ्या रकमेचा मुद्देमाल जप्त होणे ही अशी महाराष्ट्रातील पहिलीच कारवाई आहे. रामदास भगत यांच्यासह पंचवीस जणांना मिरज ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. मिरज पूर्व भागातील चाळीस गावातील मटक्याचे नियंत्रण भगत याच्या अड्ड्यावरून सुरू होते. रामदास भगत याचा हा मटका व्यवसाय महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील सीमा भागासहित गोव्यातही सुरू होता. या मटका व्यवसायाची माहिती अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोखर यांना मिळाली. शनिवारी दुपारी अचानक अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या पथकाने छापा टाकून ही कारवाई केली. या प्रकरणी मुख्य मटकाबुकी रामदास सुरेश भगत, वय अठ्ठेचाळीस, राहणार सुभाषनगर, याच्यासह उमर फारुख मोहम्मद इस्माईल मुजावर, दीपक विलास बावडेकर, अजय विष्णू कलंतरी, विनायक सुरेश माने, तुकाराम मुकुंद कांबळे, दीपक आनंद कांबळे, सचिन कुमार चौगुले, राजू इमामसाहेब नदाफ, किरण सुरेश पवार, राजेश केदारी चौगुले, प्रशांत सोपान खोत, इर्शाद मुजावर, प्रताप सोपान खोत, प्रकाश अरुण गाडे, सलीम मीरासाहेब नदाफ, भाऊसाहेब बसप्पा कोळी, किरण प्रकाश भंडारे, दिनेश चंद्रकांत माने, शशिकांत बाबूराव कौलापुरे, महेश सुभाष कलगुटगी, अमोल मारुती दाभोळे, विश्वजित विनायक जाधव, सागर देवगोंडा पाटील, समीरन सतीश कांबळे, सर्व राहणार मिरज पूर्व भागातील कळंबी, मालगाव, मिरज शहर, सुभाषनगर यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. अवैध धंद्याच्या विरोधात पोलिसांनी कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. भगत सारख्या मटकाबुक्कीवर कारवाई होत असल्यामुळे नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे.